हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लहान सहान गोष्टी. तर कसे आहे सगळे? चांगलेच असाल ना, अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की मी काय शेअर करणार आहे. आज ना मी तुम्हाला जे तेलकट भांडे असतात त्याच्यासाठी तासनतास घासत बसण्याची गरज नाही आपल्याला. अगदी 5 ते 10 मिनटात आहे ना हे भांडे आपण स्वच्छ करू शकतो. त्यासाठी फक्त एक रेमेडी करायची आहे आणि ती पण घरच्या घरी आणि घरच्या वस्तूंमध्येच करायची आहे. तर इथे ना मी पाणी घेतलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, हे तेलकट भांडे झालेले आहेत ना. आता ह्याला जर आपण असं घासत बसायचं म्हटलं तर खूप वेळ लागेल, म्हणजे किमान तास 2 तास तर आरामात जातील आपले, नाही का. पण इतकं करण्याची काहीच गरज नाही आपल्याला. काय करायचं, पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये आपला कुठलाही वॉशिंग पावडर, रिन, टाईड तुम्ही जो वापरत असाल तो टाकायचा. त्याच्यामध्ये थोडंसं विम लिक्विड, मीठ हे आणि लिंबू, हे चारच वस्तू टाकायचे आहेत. आणि गॅसवरती त्या भांड्यामध्ये हे सगळे भांडे ना 15 ते 20 मिनटं चांगले उकळवून घ्यायचे झाकण ठेवून. म्हणजे कसं आहे ना, याला जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. हे गरम पाण्यामध्ये इतके क्लीन होतात की तुम्ही नंतर मग स्क्रबरच्या साहाय्याने पण आहे ना, फक्त विम जेल टाकून किंवा साबणाने देखील हे स्वच्छ होतात. तुम्ही करून बघा. आता मी हे ठेवले आहे 15-20 मिनटासाठी. बघा ही किती प्लेट डिश तेलकट झालेली आहे. आणि हे झाकून ठेवायचं 15-20 मिनटं आणि त्यानंतर आपल्याला ते थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आणि जी भांडे मावत नसले ना या पाण्यामध्ये, तर ते भांडे आपण नंतर ही जी भांडी उकळायला ठेवली आहे ही काढून घेऊन नंतर ह्या गरम पाण्यामध्ये दुसरी काही तेलकट भांडी असेल जी याच्यात मावत नाही आहे, मोठ्या साईजची भांडे, तर ती पण भांडे याच्यात बुडवून ठेवली ना 10-15 मिनटासाठी, तरी पण ह्या लिक्विडने ते स्वच्छ होतात. म्हणजे उकळवलंच पाहिजे असं काही नाही. त्यानंतर हा गिटचा ढोकळ्याचं पॅकेट आणलेला होता मी, तर आज हा ढोकळा बनवून दाखवते तुम्हाला. ह्याच्यामध्ये काही वेगळं असं काही नाही आहे, पण ह्याचा ढोकळा अगदी छान बनतो. अगदी 15 ते 20 मिनटातच तयार होतो. काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त हे पॅकेट फोडून आणि योग्य कन्सिस्टन्सीमध्ये मिक्स करायचे. म्हणजे जास्त पाणी नाही, जास्त किंवा कमी अधिक नाही. तर जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकू शकतो, पण जर जास्त पातळ झाला तर तो ढोकळा व्यवस्थित होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर हे पॅकेट ना मी इथं फोडून घेतलं आणि मी ग्लासभर पाणी घेतलं, तर त्यातलं अर्धाच ग्लास पाणी वापरलेलं आहे इथं. आणि ते मिक्स पण असं करायचं आहे, एका डायरेक्शनने मिक्स करायचं आणि सांडो म्हणजे चमच्याने खाली पडेल इतकं, पण जास्तही सरसर पडणार नाही, अशा पद्धतीने हे कालवायचं आहे. आता मी इथे कालवून घेत आहे. जसं आपण, आणि थोडं थोडंच पाणी टाकायचं, एकदाच टाकायचं नाही, नाहीतर मग ढोकळा हा व्यवस्थित होणार नाही. थोडं थोडं लागेल असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि याच्यामध्ये मीठ, साखर काहीही टाकायची गरज नाही. बेकिंग सोडा हे सगळं त्या पिठात ऑलरेडीच आहे. आपल्याला फक्त हे फक्त आणि फक्त पाण्यात मिक्स करायचे. हां, जर आपल्याला वाटली तर आपण हळद वगैरे मिक्स करू शकतो आहे, पण मला तर काही गरज भासली नाही. आणि त्यानंतर मग असं आता माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी ह्या पॅनमध्येच, ही जी कढई आहे ना ह्याच्यामध्येच मी लावत असते, कारण की ह्याच्यावरती जी लीड आहे ना ती काचेची आहे, तर त्यामधून त्याच्यामध्ये आपल्याला पदार्थ शिजतो आहे की नाही ते पण दिसतं. त्यामुळं मग मी ह्याच कढईत लावते, काहीही असो, आळूच्या वड्या असो, कोथिंबीर वड्या असो. आता एका डब्याला आहे ना थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण बॅटर आहे ना टाकून द्यायचं. एवढ्या डब्यामध्ये आरामात हे एक पॅकेट होते. हे एक पॅकेट आहे ना 65 रुपीजचं आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर ढोकळा होतो, असं म्हणजे दोघा जणांना पुरेल इतका ढोकळा तर होतोच होतो. आता काहीच नाही करायचं आपल्याला, हे बॅटर ह्याच्यामध्ये स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित पद्धतीने. आणि स्प्रेड केल्यानंतर आहे ना डब्बा आहे ना असा डॅब डॅब करायचा, म्हणजे जे काही त्याच्यामध्ये जी काही हवा वगैरे असते ना तर ती निघून जाते आणि व्यवस्थित सेट होतो तो डब्याला, नाही का. आणि हे असं टाकल्यानंतर ह्या कढईमध्ये आपल्याला ठेवून द्यायचे वाफेवरती जवळजवळ 10 ते 15 मिनटं आणि अगदी मीडियम फ्लेमवरती, कारण की हे पाणी अगोदर उकळलेलं आहे ना, तर मग जास्त फुल गॅस नाही करायचा, कारण की फुल गॅस केला की मग पाणी पाणी होऊन जातं त्याच्यामध्ये. त्यामुळे अगदी कमी गॅसवरच ठेवायचं. आणि बघा 15 ते 20 मिनटानंतर बघा आपला ढोकळा किती छान झाला आहे, भरपूर फुलला आहे आणि एकदम नरम झालेला आहे. आता हे चाकूच्या साहाय्याने कट करून आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हा डबा उलटा केला की एकदम आल्हाद निघतो बघा. असा जर निघाला तर समजून घ्यायचा की आपला ढोकळा एकदम अगदी व्यवस्थित पद्धतीने झालेला आहे. आणि मग त्याचे पीस कट करून घ्यायचे. आणि ह्याच्यावरती आपल्याला तडका द्यायसाठी आता काही लोकं काय करतात, तो ढोकळा नरम जर नाही झाला तर जे तडक्याचं पाणी असतं ते जास्त वापरतात, पण ह्या ढोकळ्याला ना जास्त पाणी वापरण्याची काहीच गरज नाही आहे. अगदी अर्धा ग्लासाला पण कमी इतकं पाणी टाकायचं. आणि तेलामध्ये ह्याच्यामध्ये जिरेने मोहरी, पांढरे तीळ, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार टाकायचं. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, मी फक्त पांढरे तीळ, मोहरी आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि 2 चमचे साखर टाकली आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं फक्त. आणि हे पाणी पण इतपत उकळून घ्यायचं की साखर विरघळली पाहिजे, जास्त पण नाही उकळवायचं. आणि ते त्याच्यावरती स्प्रेड करायचं. जास्त पाणी नाही टाकायचं, कारण की ते जास्त पाणी टाकल्याने ना जास्तच ओला ओला होतो. आणि ह्या ढोकळ्याला तर काही गरजच नाही, कारण की हे बॅटर इतकं चवदार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काहीच घालायची गरज नसते. आता तुम्हाला तर दिसतच असेल, असा हाताने दाबला तरी तो एकदम स्पॉन्जी झालेला आहे, मऊ झालेला आहे.
कोणत्या मारली?
तर गॅस बंद केला मी आणि हे याच्यावरती टाकून घेतलं. खरं सांगते मी, इतका सुंदर आणि इतका चविष्ट झालेला होता हा, खूप आवडला सगळ्यांना. तुम्ही पण करून बघा एकदा. म्हणजे जेव्हा झटपट आपल्याला काही करायचं असेल, पाहुणे वगैरे आले तर बाहेरून मागवायची जर सोय नसेल म्हणजे हॉटेलमधून वगैरे, तर आपण घरच्या घरी हा करू शकतो. हे पॅकेट तर आपण किराण्यामध्ये तर भरू शकतो नाही का, 65 रुपीजला. तसं जर बाहेर घेतला तुम्हाला तर 80 रुपये पाव ढोकळा भेटतो, पण हे 65मध्ये भरपूर प्रमाणात होतो हा. तर या ढोकळा खायला बघा किती सुरेख झाला आहे नाही का, एक एक पीस वेगळा झाला आहे. आणि विशेष म्हणजे ना असा हाताला वगैरे काही चिटकत नाही तो, आणि खाताना असं पीठ पीठ देखील लागत नाही. आता आम्ही खायला घेतला ढोकळा, मुलाचा फार फेवरेट आहे हा, मुलाला फार आवडतो. मी तर नाही जास्त खात, पण मुलाला मी 1-2 पीस टेस्ट केले आणि मग त्याला खायला दिला. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. कोणी घरी पण पीठ तयार करतं ढोकळ्याचं, पण ज्यांना इतका वेळ नसतो तर ते हे गिट्सचे पॅकेट आणून करू शकतात. त्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, इडली, डोसा, उत्तप्पाचे बॅटर, ह्याचे सगळे पीठ गिट्समध्ये अवेलेबल आहेत. मी इडलीचा पण शेअर करेल. आता हा ढोकळा तुम्हाला ढोकळ्याचं पॅकेट आणलेलं होतं, उरलेलं होतं मागच्या महिन्यातलं किराण्यातलं, ते तुम्हाला शेअर केला. त्यानंतर आपण जे पातेलं ठेवलेलं होतं ना उकळवायला 15 ते 20 मिनिटांनंतर बघा किती स्वच्छ, जो तेलकटपणा आहे तो हे पाणी उकळल्यानंतर पूर्णपणे निघून जातो आणि आपल्याला काही नाही, फक्त स्क्रबने वॉश केलं तरी होऊन जातं. बघा किती स्वच्छ निघाली ही भांडी, बघू शकता तुम्ही. इथं एकही प्लेट अशी खराब नाही आणि तेलकट नाही. कोणी म्हणणार पण नाही की हे भांडे इतके तेलकट झालेले होते. तुम्ही अगोदर बघितलंच असेल व्हिडिओला सुरुवातीलाच मी दाखवले. अशा पद्धतीने तुम्ही पण जास्त त्रास न घेता, ही कढी तर बघा किती काळी झालेली होती चारी बाजूने. सगळं माझं आवरून झालं दुपारी. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत पुन्हा भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सगळ्यांना शुभरात्री.